काँग्रेसच्या नेत्यांना, राष्ट्रवादीच्या नेत्यांना मी आवाहन केलेलं आहे की तुमची नौटंकी आता बंद करा आणि महाविकास आघाडीच्या या परिवर्तन यात्रेमध्ये सांगलीत सामील व्हा. मोदी सत्तेवर आला तेव्हा गॅस सिलेंडर चारशे रुपयाला होता, आज अकराशे, बाराशे, चौदाशे, चौदाशे पर्यंत गेले. हा, तो मोदी सगळ्यांना साड्या वाटतो, त्या मतदारसंघात त्यांनी साड्या वाटायला वाटल्या. ती मच्छरदाणी असते ना, तशा त्या साड्या आम्ही पाहिल्या. मच्छरदाणी म्हणजे पाचशे रुपयाची साडी असते, शंभर रुपयाची साडी देतात आणि पाचशे रुपये लावतात, तिथे सुद्धा पैसे घेतात. प्रत्येक ठिकाणी भ्रष्टाचार. आणि सांगलीमध्ये भ्रष्टाचार काय आहे या लोकांनी केलेला ते लवकरच आम्ही जाहीर करू. काँग्रेसच्या नेत्यांना, राष्ट्रवादीच्या नेत्यांना मी आवाहन केलेलं आहे की तुमची नौटंकी आता बंद करा आणि महाविकास आघाडीच्या या परिवर्तन यात्रेमध्ये सांगलीत सामील व्हा, नाहीतर लोक तुम्हाला सांगलीची माफ करणार नाही, इतकंच मी आपल्याला सांगतो. आणि चंद्रहार पाटील यांना या मतदारसंघामध्ये मोठ्या संख्येनं आपण मेहनत करून मताधिक्य मिळवून दिलं पाहिजे. या मतदारसंघाला प्रामाणिकपणाची परंपरा आहे ती आर आर पाटलांच्यामुळे. एक प्रामाणिक माणूस इथे उभा आहे, लक्षात घ्या, ज्याचं ज्याची पाटी कोरी आहे, ज्याच्यावरती कोणता कलंक नाही, जो घोटाळेबाज नाही यांच्यासारखा, अशा माणसाच्या मागे उभं राहून आपण बाळासाहेब ठाकरेंना मानवंदना दिली पाहिजे, इतकंच मी सांगतो आणि तूर्त आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.